म्हणजे आपण सगळे मराठी बिग बॉस बघतो, पण कधी विचार केलाय का की मराठी बिग बॉसची कमाई किती होत असेल हो? हा म्हणजे आपण असं ऐकलंय की बाबा मराठी बिग बॉसमध्ये लई पैसे मिळतात, लई पैसे मिळतात, पण लई म्हणजे किती? हिंदीवाल्यांचं सोडा, ते वरचं गणित आहे, पण ऍटलिस्ट आता झालेला सीझन जो होता मराठी बिग बॉसचा पाचवा सीझन, त्याच्यामध्ये किती कमाई झाली किंवा बिग बॉस मराठीची एका सीझनची कमाई किती असते याच्यावरती आपण analysis करून एक व्हिडिओ बनवलाय. ह्या व्हिडिओमध्ये डिटेल तीच माहिती सांगणार आहे. नमस्कार, माझं नाव आहे sarvesh kole आणि तुम्ही बघताय shabdvede. मंडळी, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बिग बॉस हा रियालिटी शो इंडियन नाहीये. बिग ब्रदर नावाचा जो बाहेर शो चालायचा त्याचं अडॉप्टेशन हिंदीमध्ये बिग बॉस झालं आणि त्यानंतर मग बिग बॉस सगळे फ्रँचायझी काढली, मराठी, मल्याळम, कन्नडा हे सगळीकडे आलं. आता आपण आपल्या मराठी बिग बॉस बद्दल चर्चा करायला गेली तर आता गेला सीझन म्हणजे Marathi Bigg Boss season five याची सुरुवात झाल्यानंतर त्याचा जो विनर होता सूरज चव्हाण, तुम्हाला माहित असेल, तर त्याला काय प्राइज मनी मिळाली तर त्याला चौदा पॉईंट सहा लाख रुपये इन हँड म्हणजे कॅश प्राइज मनी त्याला मिळाली होती. त्याचबरोबर दहा लाख रुपयांची ज्वेलरीचं वाउचर मिळालं होतं. ठीक आहे, एवढंच नाही तर त्याच्याबरोबर एक इलेक्ट्रिक टू व्हीलर म्हणजे फॉर एक्झाम्पल एक लाख रुपये अप्रॉक्सिमेटली आपण पकडूया, असं टोटल सव्वीस लाख रुपयांचा धनादेश किंवा सव्वीस लाख रुपयांची वस्तू सूरज चव्हाणला ऍज अ विनर म्हणून मिळाली. आता फक्त विनरलाच पैसे मिळतात असं आहे का, तर अजिबात नाही. विनर बरोबर अभिजित सावंत जो सेकंड नंबर आला होता तो तर तीन पॉईंट पाच लाख रुपये एका आठवड्याची घ्यायचा. म्हणजे विचार करा, तीन पॉईंट पाच म्हणजे दहा आठवडे तो राहिला होता शेवटपर्यंत, तुम्हाला माहिती आहे, तर त्याला पस्तीस लाख रुपये त्याचं मानधन होतं त्या सीझनचं. म्हणजे या दोघांचंच, म्हणजे ह्याचं सव्वीस लाख रुपये याला प्राइज मनी मिळाले आणि ह्याला पस्तीस लाख रुपयाचं मानधन मिळालं. आता या दोघांच्या वरतीच होतं का तर नाही, खाली प्रत्येक कंटेस्टंट, तुम्हाला माहिती आहे कोणताही कंटेस्टंट असेल तर प्रत्येक कंटेस्टंटला आठवड्याला पैसे जे काय असेल ते मिळतात. तिथं महिन्याचा हिशोब नसतो, कारण दोन महिने तीन महिन्याचा शो असतो. प्रत्येक आठवडा म्हणजे एविक्शन जे असतं, म्हणजे घरातनं बाहेर जाण्याची प्रक्रिया जी असते ती प्रत्येक आठवड्याच्या एंडला असते. मग त्या आठवड्याच्या एंडला जर तुम्ही बाहेर गेला तर तिथपर्यंत तुमचे पैसे मिळतात, तिथं पुढे मिळत नाहीत. जर नाही गेला तर नेक्स्ट आठवड्याचे पैसे देखील तुम्हाला ऍड होतात. त्याप्रमाणे प्रत्येक आठवड्याचं कुठल्याही कंटेस्टंटचं मानधन हे ठरलेलं असतं. आता ते मानधन अप्रॉक्सिमेटली पकडायला पाहिजे, कारण कसं प्रत्येकाच्या प्रसिद्धीनुसार म्हणजे प्रत्येक कंटेस्टंट हा वेगवेगळ्या टप्प्यातला असतो, त्या प्रत्येकाच्या प्रसिद्धीनुसार त्याचं मानधन हे वेगवेगळं असतं. म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अभिजित सावंत तीन पॉईंट पाच लाख एका आठवड्याला घ्यायचा, तर त्याप्रमाणे वर्षा उसगावकर असतील किंवा निक्की तांबोळी, जान्हवी, अंकिता हे सगळे वेगवेगळ्या पद्धतीचे कलाकार आहेत किंवा वेगवेगळ्या प्रसिद्धीचे कलाकार आहेत. त्याप्रमाणे आपण जास्त आणि कमी या दोन्हीच्या मधला आकडा पकडूया. म्हणजे आपण अप्रॉक्सिमेटली दोन लाख पर आठवडा एक जरी आपण पकडला तर ते टोटल वीस लाख रुपये होतात दहा आठवड्यांचे. दहा आठवड्यांचा शो होता, तुम्हाला माहित असेल अप्रॉक्सिमेटली, तर वीस लाख रुपये त्याचे होतात. टोटल सोळा कंटेस्टंट होते, पण त्यातले सहा कंटेस्टंट एंडला थांबलेले, त्यामुळे त्यांचे सहा जणांचे एक कोटी वीस लाख रुपये होतात. त्याचबरोबर जे उरलेले दहा आहेत त्यातले एक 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 प्रत्येक आठवडा जसं वजा होत जातो तसं वजा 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 करत आलं तरी पण त्या सोळा जणां दहा जणांचं एक कोटी रुपये होतात.
म्हणजे हे टोटल दोन कोटी वीस लाख रुपये झाले. हे फक्त मानधन झालं दोन कोटी वीस लाख रुपये. त्याचबरोबर होस्टिंग तुम्हाला माहिती आहे, सगळ्यात आधी mahesh manjrekar सर करायचे, आता रितेश देशमुख सर करतात. तर यांचं मानधन जे आहे ते पंचवीस, पस्तीस, पन्नास या कॅटेगरीमध्ये एक फिक्स अमाऊंट असते. आता ते फिक्स सांगता येत नाही, पण असं ते तुम्ही चॅट जीपीटीवर पण टाकू शकता किंवा इंटरनेटवर रिसर्च पण करू शकता, त्याच्यात पण कळतं की पंचवीस लाख ते पन्नास लाख एवढं त्यांचं मानधन असतं. त्यामुळे ते त्यांचं होस्टिंगचं मानधन पकडू शकता. मी पर आठवडा म्हणतोय बरं का, तुम्ही गफलत करून घेऊ नका. तर त्याप्रमाणे त्यांचं एक तीन चार कोटी किंवा पाच सहा कोटी जे काय असेल ते होतं. त्यानंतर बिग बॉस जिथं होतं ते म्हणजे घर, ते घर काय रिअल नसतं बाबा, भाड्यानं वगैरे द्या, ते चल बॉस सिटीमध्ये कसं ते मुंबई मेन्शन भाड्याने घेतलं तसं काय नसतं. बिग बॉस मराठीसाठी प्रॉपर एक घर किंवा एक सेटअप उभारला जातो आणि तो असा तसा नाही तर तो प्रॉपर उभारला जातो. मग त्याच्यामध्ये कॅमेरा प्लेसमेंट आले, फिरायच्या गोष्टी आल्या किंवा जिथं टास्क वगैरे करतात ते मोठे मोठे हॉल्स आले. मग त्या हॉल्स नंतर आतले इंटेरियर डिझाईन करणं, इंटेरियर गोष्टी खर्च करणं हा सगळा तामझाम येतो. त्यामुळे ते टास्क, सेटअप, प्रॉप्स हे जवळपास दहा ते वीस कोटीपर्यंत जातं अप्रॉक्सिमेटली. इंटरनेटवरती सर्च करू शकता. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाची असते ती म्हणजे मार्केटिंग. आता तुम्हाला माहित आहे मार्केटिंग, पी आर याच्याशिवाय तर कुठली गोष्ट होतच नाही. प्रत्येक कंटेस्टंटचा एक कोणतरी असिस्टंट असतो, त्याप्रमाणे त्या प्रत्येक कंटेस्टंटला हँडल करणारा एक असिस्टंट असतो. कॅमेरा वर्कर आले किंवा सोशल मीडिया हँडल करणारी टीम आली किंवा बाहेर काय दाखवायचं आहे, एडिटर लोक एडिट करून देतात पण ते बाहेर काय दाखवायचं आहे काय नाही दाखवायचं आहे ह्या गोष्टी सगळ्या तामझाम करणारी पी आर टीम आली. या सगळ्यांचा खर्च दहा ते पंधरा कोटीच्या घरात असतो. त्याच नंतर टीम, टीम म्हणजे कॅमेरा टीम असेल, स्वच्छता करणारी टीम असेल, कॅमेरा पर्सन्स असतील, एडिटिंग टीम असेल किंवा पी आर हँडल करणारी टीम असेल, फिजिकल काम करणारी टीम असेल, प्रत्येक प्रकारच्या टीम्स आल्या. त्याचबरोबर प्रमोशन्स आले, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रमोशन्स, कॅमेरा, कॅमेरा सगळ्यात महागडी गोष्ट असते कारण त्यातला एक एक कॅमेऱ्याची किंमतच पंचवीस पंचवीस तीस तीस कोटी रुपये असते. एक कोटीपासून सुरुवात होते पण वीस वीस पंचवीस पंचवीस कोटी रुपये कॅमेऱ्यांची किंमत असते आणि तेवढी तेवढ्या किमतीचे कॅमेरे सगळे एक सर्वत्र लावलेले असतात. होस्टिंग फी असेल, सेटअप असेल, स्पर्धकांचं मानधन असेल. अप्रॉक्सिमेटली बिग बॉस मराठीच्या एका सीझनला खर्च होतो चाळीस ते पन्नास कोटी रुपये. आता ही अप्रॉक्सिमेटली अमाऊंट आहे. खर्च चाळीस ते पन्नास जर कोटी होत असेल, सिंपल लॉजिक आहे, आपणच विचार करा, दुकानात आपण एखादी गोष्ट जर विकत घ्यायला जाऊ तर तो माणूस पन्नास रुपयाला गोष्ट त्याला मिळत असते होलसेलमधनं, तो आपल्याला शंभर रुपयाला विकत असतो, म्हणजे डबल बिझनेस करत असतात ते. तर बिग बॉस वाले आहेत ते किती पटीने करत असतील. त्यामुळे जर त्यांचा खर्च पन्नास कोटी असेल तर निवांत शंभर ते एकशे तीस कोटी रुपये ते कमवतात बिग बॉस मराठी सीझन वाले. त्यामुळे एवढ्या मोठ्या लेवलला ते बिग बॉस चालतं, म्हणूनच ते सगळे एडिटिंगचे एफर्ट्स आले, म्हणून तेवढं व्हायरल होतं, या सगळ्या गोष्टी होतात. पण एवढं सगळं करून फायदा काय नाही का माहितीये का, बिग बॉस सीझन सहा म्हणजे मराठी सीझन सहाचा काहीच अपडेट नाहीये. मी लास्ट टाइम पण व्हिडिओ बनवला होता, तुम्हाला कुठेतरी लिंक मिळेल, लास्ट टाइम पण मी व्हिडिओ बनवला होता आणि तो व्हिडिओ टाकून जवळपास मला दहा ते पंधरा दिवस झाले, पण अजून देखील मी तो व्हिडिओ बनल्यावर मला असं वाटलं की आता नाही जवळ आलंय त्यामुळे कोणतरी अपडेट टाकेल, काहीतरी अपडेट येईल, पण नाही. पंधरा दिवस झाले पण अजून देखील अपडेट आलेलं नाहीये. ऑगस्ट महिना हा हा म्हणता म्हणता संपत आला, ऑगस्ट महिना निम्मा संपला ऍक्च्युली. आता हे कधी पोस्ट टाकणार आहेत, कधी येणार आहेत नाही माहिती. त्यातल्या त्यात हिंदी बिग बॉसचा अनाउन्समेंट झालेला आहे, सलमान खान यांचा एक हे प्रोमो आलेला आहे राजनीतीच्या थीमवरती हिंदी बिग बॉसचा सीझन नवीन जो येणार आहे तो आहे. पण मराठी बिग बॉसचा काही पत्ता नाही आहे सीझन सहाचा, ना पोस्टर आहे ना अनाउन्समेंट डेट आहे. ऍक्च्युली डेट पण त्यांनी अनाऊन्स केलेली नाही आहे किंवा कुठला प्रोमो आलेला नाही आहे, काहीच आलेलं नाही आहे. आणि आता तुम्ही जे सोशल मीडियावरती जे न्यूज बघायला ना की ह्यो यालाय, ते व्हिडिओ व्हायरल, अ ह्यो पण यालाय, अ ह्यो पण यालाय, ते जे या लागले ना ते सगळं फेक आहे ऑनेस्टली. एकही नाव किंवा एकही अपडेट अजिबात आलेले नाही आहे. त्यामुळे सध्या फक्त काइंड ऑफ जरासं प्रमोशन म्हणा स्वतःच्या पेजचं किंवा स्वतःचं, किंवा काइंड ऑफ एक बेस बनवणं म्हणा, या पद्धतीनं सगळे व्हिडिओ टाकायला लागलेत. अनाउन्समेंट कुठंही काहीही झालेली नाही आहे, एवढं क्लिअर आहे. ज्यावेळी सुरू होईल त्यावेळी शंभर टक्के तुम्हाला माहिती आहे kolhapuri bhau तुमचा shabdvedeवरती परत रात्री लाईव्ह स्ट्रीम आपण करणार, त्यात काय वाद नाही, पण ऑथेंटिक न्यूज एकही आलेली नाही आहे, एवढं क्लिअर आहे. बाकी आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी shabdvedeला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यामुळेच नेक्स्ट व्हिडिओ जे आमचे येतात त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येतं, नोटिफिकेशन बेल पण दाबायला लागते बाय the way. पण सबस्क्राईब करून ठेवला की कुठं ना कुठं तरी तुम्हाला आमचे व्हिडिओ दिसतील आणि व्हिडिओ दिसले की त्यावरती क्लिक करून आमचे व्हिडिओज बघायला तुम्हाला आवडतात, आम्हाला मान्य आहे, पण तू आम्हाला मान्य आहे, पण तुम्ही तुम्हाला आवडतात तर लाईक पण करत चला, आवडलं तर. बाकी कमेंट बॉक्समध्ये तुमच्यासाठी ओपनच आहे, तुम्ही काही बोलू शकता. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.